निवडणुकीनंतर अवघ्या 2 महिन्यात ठाणे जिल्ह्यात तब्बल 1.25 लाख मतदार वाढल्याची आकडेवारी समोर आली आहे. लोकसभेला 18 विधानसभा मतदारसंघात 66,76,837 मतदार संख्या होती. आता मात्र मतदारांची संख्या 68,01,244 इतकी पोहोचली आहे. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली असून जिल्हा प्रशासन विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारीला लागलेत. लोकसभा निवडणुकीनंतर सर्वांना आता राज्यातील विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. ठाणे जिल्ह्यात मतदारांची नोंदणी वाढवण्यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडून विशेष कार्यक्रम हाती घेण्यात येतोय. त्यानुसार 10, 11, 17 आणि 18 ऑगस्ट रोजी मतदार नोंदणीचा विशेष कार्यक्रम घेण्यात आलाय. ठाण्यात 2 महिन्यात 1.25 लाख मतदार वाढले. जिल्हा प्रशासन विधानसभेच्या तयारीला लागलेले आहेत. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध हरकती घेण्यासाठी 29 ऑगस्ट ही तारीख निश्चित करण्यात आली असून 30 ऑगस्ट रोजी मतदार यादीची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघात पुरुष मतदार 36,57,051 असून 31,42,859 महिला मतदार आहेत. 1334 इतर मतदार आहेत, तर 1,19,327 नवमतदारांची नोंद झाली असल्याची माहिती जिल्हा निवडणूक विभागानं दिली. पूर्वी 1000 पुरुषांच्या संख्येमागे 857 महिलांची संख्या होती. त्यामध्ये 2 वाढ होऊन आता ही संख्या 859 इतकी झाली आहे. लोकसभेला मतदान प्रक्रियेदरम्यान झालेली गैरसोय टाळण्यासाठी विधानसभेसाठी 290 मतदान केंद्र वाढवण्यात आली असून एकूण 6894 केंद्र असणार आहेत. तसंच शहरातील सोसायटीमधील मतदान केंद्र वाढवण्यावरही भर दिला जाणार आहे. दरम्यान मुरबाडमध्ये सर्वात जास्त तर उल्हासनगरमध्ये सर्वात कमी मतदान केंद्र असणार आहेत.